नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. ही बघा माझी Toyota hyryder, ही आता मी नवीन बाय केलेली आहे. ह्याच्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. 2nd service म्हणजे 5000 किलोमीटरला ज्यावेळेस मी गाडी सर्व्हिसिंगला आणली, त्याच्यामध्ये त्यांना टेस्टिंगला आढळून आलं की बॅक साईड, याने मला पण ॲक्च्युली माहीत होतं, पण ह्यांच्या इन्स्पेक्शननंतर इंजिनियरने चेक केलं की बॅक साईडचं जे डाव्या साईडचं मागचं जे स्वभाक्षर आहे ते पूर्ण गेलं होतं. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे, जर टोयोटावाल्यांना स्वतःचे स्पेअर पार्ट लावता येत नसेल तर सुझुकीच्या गाड्या सुझुकीचा लोगो लावूनच विका, तुम्ही स्वतः विकू नका. टोयोटाची मी क्वालिटी एक म्हणजे त्या ग्रँड विटारा घेण्यापेक्षा मी hyryder suggest केली का, एक ब्रँड आहे यामुळं मी आतलं इंटिरियर चेंज केलं आणि पुढून लोगो वेगळा दिसावा याच्यासाठी मी सुझुकीत न जाता टोयोटामध्ये गेलो. पण माझी सगळ्यात मोठी चूक, मला काय माहिती असं होईल, याचं स्वपक्षर पहिलं जाईल तर 5000 किलोमीटरमध्ये जर याचा स्वपक्षर जात असेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही पण विचार करा. ह्या गाडीचे स्पेअर पार्ट स्वस्त आहेत, पण 5000 किलोमीटरमध्ये जाणे ही म्हणजे सगळ्यात मोठी धक्कादायक गोष्ट आहे आपल्यासाठी. त्यामुळे तुम्ही विचार करा की टोयोटाची गाडी किंवा ग्रँड विटारा घेताना 100% माझे स्पेअर पार्ट ह्या एका कालांतराने खराब होणार आहे आणि मी लवकरात लवकर ते चेंज करायचं. हे वॉरंटीमध्ये मी चेंज केलं आहे, त्यामुळे तुम्ही पण ट्राय.